त्याचबरोबर प्रचाराची भविष्यात येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना काय व्यूहरचना असली पाहिजे, संघटनात्मक बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर, आमचे सगळे लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी यांच्या सगळ्यांचे म्हणणं ऐकून घेतलं. गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये काही लोकांना कटू अनुभव आला, त्याचे सुद्धा प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर अतिशय समाधानकारक उत्तर माननीय खासदारांनी देखील दिले. पण अशा संदर्भामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रदीर्घ अशी ही मीटिंग चालली. या बैठकीमध्ये सगळ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीचं सुतोवाच काढला. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी देखील स्वतःहून अशा प्रकारचे मनोदय व्यक्त केले की 2019 साली ज्या पद्धतीचं जवळपास 20,000 मताधिक्य खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांना होतं, त्यापेक्षा जास्तीचं मताधिक्य यावेळेस आम्ही जामखेड तालुक्यातून देऊ. अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पार्टी महायुतीचा असेल आणि आमचं मत हे त्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा होण्यासाठी नरेंद्र मोदींना दिलं जाईल, अशा प्रकारचा मनोदय सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. अतिशय चांगल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टी जामखेडची बैठक आज पार पडली. योग्य वेळी योग्य दुरुस्ती झालेली आहे, देर आहे दुरुस्त आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये तिकीट जाहीर झाल्याच्या नंतर पक्षाचा आदेश हा सर्वतोपरी मानणारा कार्यकर्ता असल्यामुळं पक्षाचा आदेश आणि निर्णय झाल्याबरोबर त्या निर्णयाचं स्वीकार करून स्वागत केलं आणि निवडणुकीला शुभेच्छा देखील त्यांना दिल्या. आणि एकूणच भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आता सगळ्या लोकांचं लक्ष या निवडणुकीला आहे. मला वाटतं भारतीय जनता पार्टीने गेले लगातार लोखंडेंचे 15 वर्ष, मागे 10 वर्ष आणि मधले 2.5 वर्ष जे बघितलं लोकांनी की त्या 2.5 वर्षाची आता उतराई करण्याची वेळ म्हणजे पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक आहे. आणि त्यामुळं आता सगळ्यांच्या आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादानं मी विधान परिषदेचा आमदार झालो, सरकारही आलं आणि त्यामुळं थोडा दिलासा मिळाला, जी काही प्रवृत्ती आपण इम्पोर्ट केली होती आणि त्यामुळं आपल्याला सगळ्याला त्याला प्रत्येकाला अनुभूती आलेली आहे. आणि म्हणूनसाठी निश्चित स्वरूपामध्ये कर्जत जामखेडमधून अतिशय मोठं मताधिक्य खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांना मिळणार आणि ते 4 तारखेला आपल्याला समजणार.
तुमच्यावर प्रेम करणारे
की समज गैरसमज जे होते ते आम्ही सविस्तर चर्चा करून आमच्या कुटुंबामध्ये असलेले प्रश्न आम्ही त्याचा तोडगा काढला आणि आता यापुढं ज्या गोष्टी कदाचित आक्षेपार्ह असतील त्या होणार नाही याची शाश्वती दिली.
विरोधी समितीच्या माध्यमातून ते लोकांना लक्षात आलं, त्या अनुषंगाने लोकांनी प्रश्न पूर्ण
हे बघा.
बाजार समितीमध्ये मूळच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्या लोकांनी प्रवेश केला होता तेच तिथून उभे होते. यामध्ये फक्त एक अपवादात्मक परिस्थिती उद्भवली. दुर्दैवाने मी माझ्या सगळ्या प्रक्रियेमध्ये असल्या कारणाने माझ्याकडून ते थांबवण्यात गेलं नाही, पण तरी सुद्धा जे काही त्याच्यामध्ये घटनाक्रम घडलाय तो मी सरांशी चर्चा केली.
दादा, विषय आता असा आहे की आता आपण लोकसभेच्या
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एक पक्षाचा शिपाई म्हणून उमेदवार या नात्याने निवडणुकीला सामोरे जाणार आणि सामोरे जात असताना महायुतीचे सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करणार, हाच धोरण आणि निश्चय केला.
हा त्याच्यातलं तुम्हाला एक
निवडणूक जिल्हा किंवा तालुक्याची नाही, ही निवडणूक देशाच्या नेतृत्वाची आहे आणि देश कोणाच्या हातात द्यायचा ही ती निवडणूक आहे.
नाही दिल्लीचे.
आणि म्हणून ज्या लोकांना कदाचित असं वाटत असेल तर माझा परत प्रश्न आहे की जर नरेंद्र मोदी नाही तर कोण? हा जर प्रश्न उत्तर लोकांकडे नसेल तर मग याचं उत्तर नरेंद्र मोदीच आहे, जे देश सुरक्षित पद्धतीने आणि देशाला प्रगतीकडे नेऊ शकतात. आणि म्हणून मला विश्वास आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली उभा असणारा प्रत्येक उमेदवार हा जनता त्याच्या